नमस्कार मैत्रिणींना, सर्व मैत्रिणींना माझ्या श्री स्वामी समर्थ. तर आज स्वयंपाकापासून सुरुवात केली व्हिडिओ बनवायला. तर मी आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवणार आहे मी ती आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर हे बघा, मी गॅस चालू केला आहे आणि गॅसवरती कढाई ठेवली. म्हणलं आज रविवारचं विशेष काहीतरी वेगळं जेवण बनवूया. तर मग मी आज जेवण बनवू लागले गावाकडच्या पद्धतीनं सगळं. तर कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकलं. तर मी आज बनवणार आहे मेथीची भाजी आणि आपलं गावरान जेवण बनवणार आहे. तर मेथीची भाजी मी स्वच्छ निवडून घेतली होती आणि आता धुवून पण घेतली अशी पाण्यामध्ये. म्हणजे असं म्हणतात की म्हणजे ह्या धुतली नाही पाहिजे ती, अगोदरच ही के धुतली पाहिजे, पण निवडताना पण व्यवस्थित निवडल्या जात नाही आणि भाजीला पण खूप माती लागलेली असती. त्याच्यामुळे ही भाजी अशी जास्त पाण्यामध्ये धुतली ना तरच ती माती निघते, नाही तर मग खायला पण भाजी कचकच लागते अशी. म्हणून मी अशी पालेभाज्या जी आहे ना तर मग ते अशाच धुवून घेते, मग जास्त पाणी टाकूनच. मग ती माती काय होतं, माती खाली साचते आणि वरची आपल्याला भाजी व्यवस्थित धुवून घेता येते. छान अशी मेथीची भाजी जी आहे अशी व्यवस्थित परतून घ्यायची. मग अशी व्यवस्थित छान तेलामध्ये परतली ना तर त्याचा कलर पण असा छान असा कलर पण बदलतो. नाहीतर तुम्ही अशी हिरवी तशीच टाकली आणि व्यवस्थित परतून नाही दिली आणि लगेच पाणी त्याच्यात टाकलं ना तर मग ती भाजी शिजली तरी तिचा कलर तसाच राहतो. आता हिचा शिजल्यानंतर अशी व्यवस्थित परतून दिली ना तर भाजी तयार झाल्यानंतर खूप छान कलर येतो या भाजीला. आता याच्यामध्ये मी मुगाची डाळ टाकली. मुगाची डाळ पण मी अशी धुवून घेतली, कारण की मुगाच्या डाळीला पण दुकानची आपली एक कच्ची डाळ असते तर मग त्या डाळीला पावडर वगैरे लावलेलेच असतं, त्याच्यामुळं मग मी डाळी पण अशा धुवूनच घेते. आता मी याच्यामध्ये टाकणारे बघा हे शेंगदाणे घेतले आहे, हिरवी मिरची आणि लसूण. भाजी बनवताना त्याला जिऱ्याची फोडणी दिली होती, आता त्याची पेस्ट करून ती भाजीमध्ये टाकली. म्हणजे मेथीची भाजी रस्सा भाजी बनवायची आहे. त्याच्यात आपल्याला लागेल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तुम्ही पाणी टाकून आता ही भाजी शिजवायची. तर याच्यामध्ये आता मीठ टाकलं आहे मी चवीनुसार.
तोपर्यंत आपली भाजी शिजती आहे. तोपर्यंत आता मी ठेशासाठी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि थोडेसे शेंगदाणे घेतले. तर आता मला याचा ठेचा बनवायचा आहे. कधी तव्यावरती भाजून तसा पण ठेचा बनवते, पण आज मिक्सरमधून म्हणजे वेळ नाही एवढा, त्याच्यामुळं मिक्सरमधूनच काढणार आहे मी ठेचा. आणि कसं एक नेहमी आपल्याला ठेचा चटणी हे करताना ना हे जास्त टाकायचं लसूण, म्हणजे त्या लसणामुळं काय होतं, चव पण छान येते. तरी हा गावरान लसूण नव्हता, असा याचाच लसूण होता. मिरची आणि ते अगोदर थोडं बारीक करून घेतलं मी, नंतर कोथिंबीर आणि शेंगदाणे मी नंतर टाकले त्याच्यामध्ये, कारण की शेंगदाणे आपल्याला पूर्ण बारीक नाही करायचे, थोडे असे आपल्याला चटणीमध्ये असे शेंगदाणे दिसले पाहिजे. आता ही चटणी आपल्याला परतून घ्यायची, त्याच्यामुळं मी तव्यावरतीच परतणार आहे त्याला. तव्यावरती तेल टाकून घ्यायचं अगोदर असं, कारण की खाली पण चिटकणार नाही. आणि तेल टाकल्यामुळं जास्त तेल टाकून परतून घ्यायची, व्यवस्थित परातल्या जाते ती. आणि म्हणजे मेन म्हणजे की जास्त भांडे पण भरवायचे नाही, त्याच्यामुळं मी काय केलं, तव्यावरतीच हे केलं. तव्यावरतीच आता चटणी अशी भाजून घ्यायची आहे. मीठ नव्हतं टाकलं मी त्याला हे करताना, मिक्सरमधून काढताना. आता वरतून मीठ टाकलं आहे चवीनुसार. अशी व्यवस्थित अशी परतून घ्यायची, एकदम अशी व्यवस्थित असं ब्राऊन कलर येईपर्यंत तिला परतू द्यायचं. आणि साईडनं असं त्याच्यावरती तेल पण टाकत राहायचं, कारण खाली पण नाही लागली गेली पाहिजे, नाहीतर मग घरामध्ये पण खूप ठसका होतो चटणी अशी भाजताना. हे बघा, असं व्यवस्थित त्याचा छान असा ब्राऊन कलर झाला आहे आणि व्यवस्थित भाजले जाते, कारण आपण मिरची वगैरे भाजून घेतलेली नव्हती, शेंगदाणेच भाजलेली होती, त्याच्यामुळे चटणी पण अशी व्यवस्थित भाजून छान लागते खायला पण. वरतून आपण तेल नाही घेतलं तरी पण याच्यातच जास्त तेल टाकल्यामुळं तेल घ्यायची पण गरज नाही. आता मी ही चटणी काढून घेतली आणि आता याच्यावरतीच मी तोपर्यंत मी इकडं चटणी परतेपर्यंत मुळा पण कट करून घेतला होता. मुळा पण सकाळी सकाळी मंडीतून आणलेला ताजाच होता, त्याच्यामुळं मग मी मुळा पण कट करून घेतला. आणि मुळ्याची बघा अशा गोल गोल चकत्या केल्या आणि आता ह्या फक्त हे मिठामध्ये फ्राय करून घ्यायच्या. अशा मिठामध्ये जरी फ्राय करून घेतल्या ना तरी पण या खायला खूप छान लागत्या, गरम गरमच खायला छान लागत्या. थंड झाल्यानंतर ते लूज होतो, म्हणजे मीठ आणि ते टाकल्यामुळं. असं गरम गरम खायला छान लागतो मुळा असा फ्राय करून जर घेतला तर.
आणि असं पांगून टाकला ना तर सगळं म्हणजे सगळ्या मुळ्याचे जे चकत्या आहे ना त्या परातल्या जातात, नाहीतर मग आपण लगेच असं टाकून दिला तर काही चकत्या तशाच राहतात. त्याच्यामुळं असा अगोदर पहिल्या वेळेस असा पसरून टाकायचा. आणि साईडनं मी त्याच्यावरती तेल टाकलं. तेल टाकल्यामुळं काय होतं, व्यवस्थित परातल्या जातो. असा ब्राऊन कलर होईपर्यंत याला पण असं छान परतू द्यायचं. वरतून मी असं मीठ टाकलं त्याच्यावरती. म्हणजे मी असाच बनवते मुळा आणि खायला पण छान लागतो. तर तुम्ही कसा बनवता मुळ्याची भाजी ते पण मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा की तुम्ही कशा पद्धतीनं बनवता ते. नंतर याला असं पलटं करायचं. प्रत्येक याला प्रत्येक चकती आपली जी आहे ती अशी पलटली गेली पाहिजे. आणि माझा मुळा परतीपर्यंत आहे ना, म्हणजे इकडं गॅस पण चालू होता, मुळ्याचं पण हे चालू होतं. इकडच्या गॅसवरती मी भाजी ठेवली, आपली भाजी पण शिजणं चालू आहे भाजीचं पण. आणि तोपर्यंत माझं इकडं भाकरी पण करायचं काम चालू होतं. हे बघा, असा छानपैकी आपला मुळा आता झालेला आहे. मुळा काढून घेतला आणि लगेच तवा गरम होता तर त्याच तव्यावरती तोपर्यंत मी इकडं भाकरी थापून घेतलेली होती. लगेच मी भाकरी टाकली आणि बाजरीची भाकरी आहे, बाजरीची भाकरी आणि ठेचा आणि मेथीची भाजी म्हणजे खायला खूप छान लागते. दररोजच्या आपल्या घाई गडबडीमध्ये एवढा स्वयंपाक बनवायचा म्हणलं तर बनवणं होत नाही. सुट्टीच्या दिवशी मग निवांत असतं, तर मग त्या दिवशी मी असं काहीतरी वेगळं बनवते आणि आपलं गावाकडचं जेवण केल्याचं पण फील होतं. हे बघा, आता भाकरी भाजून घेते आणि भाकरी झाल्या की लगेच आपल्याला आता जेवायला बसायचं. आणि गरम गरम छाय खायला पण छान लागतं, पण चुलीवरची चव नाही येते गॅसवरती. पण छान होतात भाकरी ते पण, तर याच्यावरती जरी केल्या तरी बी. हे बघा, इकडं आपली भाजी पण शिजली. आता लगेच ताट रेडी करते मी जेवायला. आपली भाकरी, मुळा आणि दही पण घेतलं आणि काकडी घेतली त्याच्यासोबत आणि गाजर घेतलं, लोणचं घेतलं. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.